अंबरनाथ शहरातील आदिवासी बांधवांची वस्ती असलेल्या आंबेवाडी जावसाई येथे अंबरनाथ पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शब्बीर सय्यद यांच्या प्रमुख उपस्थित भटके विमुक्त सामाजिक संस्था यांच्या माध्यमातून माता भगिनींना साडी व मिठाई वाटप करण्यात आले. तसेच लहान मुलांना खाऊ वाटप करण्यात आला. याप्रसंगी बोलताना वरिष्ठ पोलीस निरीक्षक शब्बीर सय्यद यांनी समाजातील मूल निवासी आदिवासी माता भगिनींना साडी व मिठाई वाटप करण्यात आल्याबद्दल समाधान व्यक्त करून खरोखरच ही आगळी वेगळी भाऊबीज असल्याचं तसेच समाजासाठी कार्य करणाऱ्या भटके विमुक्त सामाजिक संस्थेच्या माध्यमातून समाजातील तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचता आले याबद्दल संस्थेच्या पदाधिकाऱ्यांचे कौतुक केले. संस्थेच्या माध्यमातून खूप मोठे समाजकार्य घडत आहे. भटके विमुक्त सामाजिक संस्थेच्या माध्यमातून विविध उपक्रमाद्वारे समाजाच्या दुर्लक्षित घटकांकडे विशेष लक्ष दिले जाते. आम्ही सर्वतोपरी सहकार्य करू असे आश्वासन त्यांनी दिले. याप्रसंगी आंबेवाडीतील माता भगिनी तसेच लहान मुले व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाला वरिष्ठ पोलीस निरीक्षक शब्बीर सय्यद यांची उपस्थिती होती. सेवानिवृत्त पोलीस अधिकारी वसंत पाटील, विलास गायकवाड, पोलीस बॉईज संघटनेचे जिल्हाध्यक्ष उमेश भारती, कंजारभाट समाज सामाजिक संस्थेचे अध्यक्ष विनोद तामचीकर, जनहित न्यूजचे संपादक हरिभाऊ अल्हाट, मणिलाल डांगे, तक्षशिला न्यूजचे संपादक हर्षद पठाडे, युवा उद्योजक मिलिंद अहिरे, आबासाहेब साठे, सिकंदर दशरथ पवार आदी मान्यवर उपस्थित होते.
भटके विमुक्त सामाजिक संस्थाचे जे पदाधिकारी आहेत, म्हणजे अध्यक्ष डांगे साहेब, त्यांचे बंधू मणिलाल डांगे यांच्या अथक प्रयत्नातून हा जो एक सामाजिक उपक्रम राबवला जात आहे. सर्वात आदिवासी समाज म्हणजे सर्वात मूळ समाज यांना प्रगतीपथावर आणण्याचं काम एक छोटासा प्रयत्न करण्याचं ते काम करीत आहेत. यांच्या माध्यमातून एक शाळा देखील स्थापन केलेली आहे, त्या ठिकाणी शिक्षण चालू आहे. दुसरी गोष्ट, यांना साड्या वाटप, दुसरी गोष्ट शैक्षणिक साहित्य पुरवणे किंवा शिक्षणामध्ये त्यांचा जास्तीत जास्त सहभाग करून घेणे, या गोष्टी ते करत आहेत. मला या गोष्टीचं त्यांना कौतुक करावंसं वाटतं. आणि आज साड्या वाटपाचा जो कार्यक्रम चालू आहे तो अत्यंत स्तुत्य उपक्रम आहे. या कार्यक्रमामध्ये अंबरनाथ पोलीस स्टेशनचा देखील थोडासा सहभाग आहे आणि आम्ही स्वतः या ठिकाणी येऊन त्यांच्या कार्याचं आम्ही कौतुक करीत आहोत आणि त्यांच्या कार्यात आम्ही सहभाग घेऊन आम्ही देखील एक छोटेसे त्यामध्ये सहभाग भागीदार आहोत, त्या गोष्टीची प्रचिती आणून दिलेली आहे.
सर्वप्रथम महाराष्ट्रातील आणि भारतातील सर्व नागरिकांना दीपावलीच्या आणि पाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा देतो. भटके विमुक्त सामाजिक संस्थेचे जे उपक्रम गेल्या बारा वर्षापासून जे चालू आहे, दोन हजार बारापासून, त्याचं एकमेव कारण असं आहे की आम्ही लोकांच्या निदर्शनात आणून देतो की ही लोक कसे राहतात, यांचा पुनर्वसन कसा होईल, हा संदेश देण्याचा आमचा उपक्रम असतो.
त्या माध्यमातून नुसतं तेच करण्यात अर्थ नाही, तर त्यांचं पुनर्वसन करण्यासाठी भटके विमुक्त सामाजिक संस्था काय करू शकते का, म्हणून आम्ही ज्या ज्या वाडीत जातो, वस्तीत जातो, तिथं काही मुलं शिकत नसतील तर त्यांना शिकवण्यासाठी काय लागतंय त्या गोष्टी पुरवण्याचं कार्य भटके विमुक्त सामाजिक संस्था दोन हजार बारा पासून करत आहे. तसेच आगळी वेगळी भाऊबीज करायचा उद्देश एक असा आहे की आदिवासी माता भगिनी ज्या आहेत आपल्या बऱ्याचशा ठिकाणी, मी आज दोन हजार बारा पासून करतोय, मुरबाड, शाह शहापूर, तरळगाव, प-, पालघर, डहाणू अशा अनेक ठिकाणी केल्यात. पण हे करत करत मला अंबरनाथमध्येच असे तीन चार वस्ती आहेत, वाड्या आहेत का तिथं अजूनही कोण पोचायचं नाही. मग आम्ही त्या त्यांची माहिती घेतली आणि तिथं आम्ही आगळी वेगळी भाऊबीज साजरी करायला सुरुवात केली. आगळी वेगळी भाऊबीज म्हणजे आमचं भटके विमुक्त सामाजिक संस्थेचा आणि त्या बहिणींचा नाता जुळला का मी त्या मुलांचं मुलींचं कार्य चांगलं शिकवण्यासाठी करू शकतो. त्यांचा एक विश्वास भटके विमुक्त सामाजिक संस्थेवरती आणि आमचाही त्यांच्यावर विश्वास, या बहीण भावाच्या नात्याने आम्ही हे सगळं करत आहोत. पण हे करत असताना महाराष्ट्रातील आणि माझ्या अंबरनाथ शहरातील आता जे कोण असतील पदाधिकारी, अधिकारी, पोलीस डिपार्टमेंट असो, तो ट्रॅफिक डिपार्टमेंट असो, रिट निवृत्त पोलीस अधिकारी असो किंवा मग शासकीय अधिकारी, हे सगळे मिळून आम्हाला सहकार्य करतात. त्यांचा चांगला उद्देश असतो, डांगे साहेब आम्ही नाही जाऊ शकत पण तुम्ही तरी करता, त्यांच्या माध्यमातून हे करतो. आणि ह्या वेळची जी आगळी वेगळी भाऊबीज आहे ही खरी तर मी आमचे जे सिनियर साहेब आहेत शब्बीर सय्यद साहेब यांच्याकडे मी मागणी केल्यानंतर डांगे साहेब तिथं काय लागेल ते मी करतो आणि त्यांनी साड्यासाठी मला ती मदत केली, त्याबद्दल मी त्यांचा मनापासून आभारी आहे. तसेच अनेक लोक आहेत, जसे की आता आमचा निवृत्त पोलीस डिपार्टमेंटचे वसंत पाटील साहेब असतील, ते मग विलासजी गायकवाड साहेब असतील आणि त्यांचा सगळं जो डिपार्टमेंट आहे ते सगळं माझ्याबरोबर, आणि police department, A C P department, मग डी सी पी डिपार्टमेंट, जो मला डी सी पी डिपार्टमेंटला आम्ही ज्यावेळेस निमंत्रण द्यायला गेलो सन्माननीय गोरे साहेबांना, त्यांनी मला सांगितलं मी येतो, पण कदाचित त्यांचे शासकीय ह्याच्यात असल्यामुळे कार्य काम असल्यामुळे त्यांनी मला सांगितलं का तुम्ही करून घ्या, पुढच्या कार्यक्रमाला मी नक्की आहे. आणि खरंच डी सी पी साहेब पण एवढं चांगलं सहकार्य करतात, सिनियर साहेब सहकार्य करतात, फक्त आपल्याला जाऊन आपली मांडणी करा आणि आपला विकास करून घ्या. तसेच या आम्हाला मदत म्हणून कंजारभाट समाजाचे जे विनोद तमाचेकर साहेब त्यांची टीम हे सगळे माझ्याबरोबर येतात. आणि आता एक म्हणजे आम्ही सगळे निव निवृत्त पोलीस अधिकारी असल्यामुळे त्यांची जी मुलं आहेत म्हणजे पोलीस बाहेर संघटना ही पोरं येऊन मदत करायला लागली. मला आता वाटतंय का हे संघटन खूप मोठं आणि पुढं हे कार्य वाढत जाईल. आणि आमचे मिलिंद आय आयरे सर हे पण चांगले आम्हाला बदलापूर राहतात पण येऊन सहकार्य करतात. तुम्ही सगळे पत्रकार बंधू येऊन जी आज माहिती देतात त्याबद्दल मी तुमचा आणि सगळ्यांचा मनापासून धन्यवाद करतो. आणि आजचा जो हा कार्यक्रम हा आजपासून सुरू झालेला आहे आणि पूर्ण आठवडाभर चालणार आहे. यामध्ये दोन बेघर निवारा केंद्र आहे आणि अजून काही वाड्या आमचा सर्वे चालू आहे. जिथं कुठं असेल तुम्ही सगळ्यांनी यावं अशी मी सगळ्यांना विनंती करतो. पुन्हा मी डी सी पी गोरे साहेब आणि शब्बीर सय्यद साहेब आणि ईस्ट अंबरनाथचे पाटील साहेब, या सगळ्यांचा, पोलीस डिपार्टमेंटचा आणि निवृत्त पोलीस डिपार्टमेंटचा आणि पोलीस बाय संघटनेचा आणि सगळ्या मित्रमंडळींचा मनापासून धन्यवाद करतो. पत्रकार बंधूंचा धन्यवाद करतो. इथंच थांबतो. जय हिंद, जय भारत.